या राजकीय मतभेद सामाजिक मतभेद व्हावा सामाजिक मतभेद झाला की द्वेष येतो द्वेष आला की मग चे, चे एकमेकांवरती गुन्ह काढण्याची असणारी प्रकार त्या ठिकाणी सुरुवात माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की राजकीय पक्ष सुद्धा तुम्ही धनांगे पाटील यांची मागणी मान्य करता की अमान्य करता याच्याबद्दल असणार मत व्यक्त करत नाही त्याच्याबद्दल बहुत नाही पण उद्याच्या महाराष्ट्रामध्ये काय होऊ शकत त्याची भाषा करा महाराष्ट्राचा मणिपूर होऊ शकतो मणिपूर म्हणजे काय आदिवासी याच्यामधला कुकी नावाचा आहे ज्या दोघांमध्ये आजही तुडुंब युक्त झाले जी जा हत्यार पोलीस वापरू शकत नाही ते वापर ते हत्यार त्या ठिकाणी वापरले जाते लेग एकमेकांची कत्तल एकमेकांची घरं जाळणं अशी प्रकार चालते आता तुम्ही ज्यावेळेस मणिपूर होणार म्हणतात म्हणतात असं म्हटल्यानंतर मराठा आणि ओबीसीने काही एकमेकांच्या विरोधात बंदुका काढल्या पाहिजेत तलवारी काढल्या पाहिजेत लाथ्या काट्या काढल्या पाहिजेत टेम्बी घेऊन असणारा एकमेकांची घरं जळली पाहिजेत असं तुमचं म्हणणं आहे हे जे भडका भडकू भर्क चाललेले आहे ते येणारं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवू नये हे आपण लक्षात हे डोळ्यासमोर असलं मी आपल्याला असताना विचारतो की इलेक्शन की आपण आरक्षण देऊ शकता का आरक्षण आपण देऊ शकता का आरक्षण आरक्षण बरोबर आहे याचा निर्णय कोण देत तुमचा अधिकार काय मग तुमचा अधिकार काय तर मत देण्याचा ओबीसीने आपलं आरक्षण वाचलं पाहिजे म्हणून ओबीसीत निवडून गेला पाहिजे अशी त्याची भूमिका आहे योग्य भूमिका आहे मी गैर असं त्याच्यामध्ये मानत नाही मराठा समाजाला असं वाटतंय की आपलं सरकार आलं तर ओबीसी बद्धा आरक्षण मिळण्याचा कायदा आपण करू शकतो आणि तो म्हणतो मी माझ्याच समाजाचा उमेदवार देणार काही गैर नाही कोण निवडून येईल कोण निवडून येणार नाही हा मतदार म्हणजे आपणच या ठिकाणी असं ठरवतो अशी असणारी परिस्थिती आणि म्हणून हे राजकीय भांडण हे राजकीय राहिलं पाहिजे हे आपण लक्षात या राजकीय भांडणाचं सामाजिक परिवर्तन होणार नाही याची दक्षता आपण त्या ठिकाणी घेतलं पाहिजे माणसांची मनं एकदा जुळ तुटली की, की जुळवणं फार कठीण आहे अशी परिस्थिती छगन भुजबळ तर त्याच्या पुढे जाऊन म्हणाले की नामांतरासारखी परिस्थिती आपण तरुण पिढी आहात ते आपण पाहिलं नसेल पण जी जुनी पिढी आहे त्याला माहित आहे की त्या नामांतराच्या लढ्यामध्ये काय काय घडलं काय काय घडलं नाही माझं आव्हान आपल्या सगळ्यांना आहे माझं आव्हान आपल्या सगळ्यांना आहे इलेक्शन जसं जसं जवळ आलं जस तस वेगवेगळ्या पक्षांचे टिप्पू आपल्याकडे यायला सुरुवात कर, कर।, कर। आणि काहीतरी कला म्हणून असं सांगायला सुद्धा सुरुवात त्यांनी काहीतरी शब्द असा वापरला की खुर्ची घेऊन यायची त्याला त्या ते खुर्चीवरती बसवायचं आणि त्याला म्हणायचं आम्ही काहीतरी करायला तयार आहोत आम्ही नाही म्हणत नाही आम्ही काहीतरी करायला तयार आहोत निश्चितपणे करायला तयार आहोत पण असं कर तुझ्या घरातला मुलगा आणि तुझ्या घरातली मुलगी ही आमच्या बरोबर ते करायला दे जे काय म्हणतो काहीतरी कर ते काहीतरी करायचं जे आहे ते करत असताना तुझा मुलगा किंवा तुझी मुलगी आमच्या बरोबर असेल तर आम्हाला स्फूर्ती आम्हाला सुरू आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक म्हण फार चांगली आहे की शिवाजी महाराज शिवाजी जन्मला पाहिजे पण तो माझ्या घरात नाही शेजाऱ्याच्या घरात तसं तो गंग्रास करायला सांगायला काहीतरी कर सांगायला येईल त्याला ज्या क्षणी तुम्ही म्हणालात अरे तुझा मुलगा किंवा तुझा मुलगी आपल्या सोडते खुर्ची सोडणार त्याला त्याच्या कुटुंबाचं अडकायला नको तुम्ही अडकायला पाहिजे ते लक्षात आणि म्हणून अशी जी माणसं येतात त्यांना हातोडून पाहिलं पाहिजे की तू अगोदर गंध खोल आणि मग आम्ही त्याच्यामध्ये बघतो मित्रो मी इथल्या असाऱ्या गरीब मराठ्याला सांगू इच्छितो की तुला दोन्ही बाजूने फसवलं तुला दोन्ही बाजूने फसवलं एक आंबेडकर घोले शाहू आंबेडकर चौबाई मधला विद्वान आहे फार विद्वान आहे एवढे विद्वान आहेत की त्यांच्यासमोर बाबासाहेब सुद्धा फिके पडले तशी शिकव एवढे विद्वान आणि मग ते येऊन या सगळ्यांना सांगतात सावध सावग्रहा या आरक्षण यात्रेपासून सावधान या आरक्षण यात्रेपासून सावधान त्याने एका महाभागाने विचारलं बाबा आपलंच तर आहे तो त्यांना म्हणतो की हे सगळं भारतीय जनता पक्षाच आहे तो असं म्हणतो त्या भारतीय जनता पक्षाचे आहे त्यांनी त्याला पकडलं खुर्चीवर बसवलं हे हो कसं भारतीय जनता आहे असा ही जी सभा आयोजित केली ती मी सभा आयोजित केली तो म्हटला एवढे एवढे यांनी असं मग दिलेलं आहे आणि त्यातून सभा झाली हे जे पाकिट खोर विचारवंत आहे आहेत यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे जी संस्कृती आहे ती यांच्या आखाने दिलेली आहे आणि यांच्या आका कुठे बसलेले आहेत एन सी पी मध्ये बसलेले आहेत त्यांच्या आका कुठे बसलेले आहेत तर काँग्रेस मध्ये बसलेले आहेत त्यांच्या आका कुठे बसलेले आहेत ते आता नव्याच धुळूप मध्ये बसलेले आहेत आणि ते म्हणजे कोण ठाकरे ठाकरे नवीन ठाकरे आणि यांच्यापासून सावधान दिवसा असताना म्हणतोय की गरीब मराठा सावधान तुम्हाला राजकारण सुरुवात झाले दाखवलं जाते की आम्ही ओबीसीचं आरक्षण आणि त्या संदर्भात काहीच भूमिका घेत नाही पण खऱ्या अर्थाने ते सुद्धा विधानसभेसाठी थांबले त्यांना गरीब मराठ्याचा कायमचा काटा काढून टाकून द्यायचा इथला असणारा श्रीमंत मराठा गरीब मराठी शोधकी करतो का सोयकी करतो का नाही करत आणि उद्या समजा या गरीब मराठ्याला आरक्षण मिळालं तर काय होणार स्थिर चालू होईल स्थिर स्थावर झाला तर तो चॅलेंज कोणाला करेल श्रीमंत मला ओबीसीचं आणि गरीब महाराष्ट्राचं बाजार समितीत भांडण ऐकलं का तर नाही आमदारकीमध्ये भांडण ऐकलं का तर नाही कृषी उत्पन्न बाजार समिती मधला का भांगडी आहेत का विविध कार्यकारी सोसायटी मध्ये आहेत का किंवा जी काही सत्तेची केंद्र आहेत त्या सत्तेच्या केंद्रामध्ये आहेत का तर नाही हेचं भांडण होणार कराशील हे इथलं श्रीमंत मराठी आणि म्हणून कायमचा काटा काढण्यासाठी तो तुमचाही काटा काढेल आणि ओबीसीचाही काटा काय करेल तो विधानसभेच्या नंतर आरक्षणाला धोका विधानसभेच्या नंतर हे लक्षात ओबीसीची मागणी काय आहे ओबीसीची मागणी आहे की जात जनगणना झाली पाहिजे ओबीसीची मागणी आहे की जात गणना झाली पाहिजे जेणेकरून आमची टक्केवारी किती येते आम्हाला याचाच ठराव त्या विधानसभेमध्ये मंजूर केला जाईल आणि त्याच्याच बरोबर अजून एक ठराव मंजूर केला जाईल आणि तो म्हणजे आणि तो म्हणजे जोपर्यंत जातगणनेची आकडेवारी कळत नाही जात गणची आकडेवारी जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत जात गणण्याची आकडेवारी जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात आली हे घडले की न घडले अगोदर हे घडले की न घडले घडले ना राजकीय ग्रामपंचायतीमध्ये असेल पंचायत समितीमध्ये असेल इतर ठिकाणी असेल की ज्या ठिकाणी असतात हे घडलेलं आहे हे झालं तर होणार नाही हे झालं तर आपण एक लक्षात घ्या गरीब मराठ्याला आरक्षण मागण्याची संधीच त्या ठिकाणी गरीब मराठ्याला आरक्षण मागण्याची संधी जात नाही कारण का ओबीसीचं आरक्षणच त्या ठिकाणी बंद करण्यात आलेलं आहे आणि म्हणून एक आपली भणन एक से दो शिकार हे श्रीमंत मराठी त्या ठिकाणी करणार आहेत हे आपण लक्षात घ्या आणि म्हणून ओबीसीने निर्णय जो घेतलेला आहे की आपलं आरक्षण आपण वाचवलं पाहिजे त्याच्या आपण बाजूने आहोत पक्ष हा त्यांच्या बाजूने आहे आणि म्हणून ही असणारी यात्रा आपण त्या ठिकाणी आरक्षण बचाव यात्रा काढलेली आहे की ज्याची सांगता ही सात ऑगस्टला सात ऑगस्टला औरंगाबादला ला होणार आहे सात ऑगस्टला औरंगाबादला ला होणार आहे जाहीर सभेमध्ये होणार आहे बारा वाजताची सभा त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे इकडं औरंगाबाद किती किलोमीटर आहे अडीचशे की एकशे ऐंशी जाणवण्याचा रस्ता आहे म्हणून मला पाठ आहे आणि म्हणून सकाळी जाऊन संध्याकाळी आपल्याला येता येत भेटल्या असताना विचारतोय की हे लग्न कोणाचं लग्न जर ओबीसीच आहे आपल्याला असताना देणार नाही तो, ना ना। तो आपणच लग्न सादर केलं लग पाहिजे उपस्थित राहिलं पाहिजे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलं पाहिजे आणि आपण सगळेजण उपस्थित राहाल आणि त्या अधिवेशनावर एक आवाज उठेल सात ऑगस्ट हा मंडल लागू करणारा दिवस आहे या दिवशी मंडल लागू झालं तो दिवस आहे त्या दिवशी आपण असताना घोषणा करू की आम्ही आमचं आरक्षण वाचवणारच आणि त्याच्याच बरोबर आणि त्याच्याच बरोबर गरीब मराठ्यांनी आम्हाला सत्ता जर दिली तर त्याच आरक्षणाचं तात हे वेगळं आम्ही करून देऊ एवढं बोलतो आपण कधी आला त्याच्याबद्दल आभारी जय हिंद नमस्कार